10 वाजे लोकच लाईन राहा लागली. बोला मित्रांनो, शुभ सकाळ. झाली चहा पाणी? बोला सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला, शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का? आम्ही मळ्यामध्ये पाणी द्यायला लागलेलो आहे. शेतकऱ्याची 10 वाजे लोकच लाईन राहती. आजच्या येते, 8ला लाईन येते, 7ला लाईन येते, तर 10 वाजे लोक राहती. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. बघा शेतकऱ्याचा गहू कसा आहे कसा नाही कमेंटमध्ये. काय चाललं काय नाही? बोला, शुभ सकाळ सगळ्यांना. झाली चहा पाणी? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. चला म्हणलं, टाईम होता थोडा, पाणी लावून देईल होतं, तर लाईव्ह घ्यावा म्हणलं थोडीफार. झाली का चहा पाणी तुमची? चहा प्याला का नाही कमेंटमध्ये सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग. लाईक करा. बोला सर्वांनी, कमेंट करा, कमेंट करत राहा. आपले दादा आलेले, अनिल दादा आलेले. मी आलो दादा म्हणतात. आणि आपले योगेश दादा नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार. झाली का चहा पाणी भाऊ? चहा पाणी झाली का? आपली पाणी चालू आहे. एक नंबर लाईक केलं भाऊ दादा, धन्यवाद, धन्यवाद. चहा पिऊन आलेलो आहे भाऊ आम्ही. 10 वाजे लोक लाईन राहते शेतकऱ्याच्या, फक्त 10 म्हणजे रात्री येते लाईन आणि 10 वाजे लोक लाईन राहते. बोला, काय चाललं काय नाही कमेंटमध्ये. काय भाऊ, तब्येत कशी आहे तुमची? अनिल दादा, तब्येत कशी आहे तुमची? कशी नाही सांगा. बोला. सपोर्टी कमेंट पाठवतात आपले दादा. बोला मित्रांनो, वरती तिघ जण आहे, दोन लाईक आलेले आहे.
आम्ही चांगले भाऊ. शेतकऱ्याला काहीच होत नाही, ठीकठाक आहे शेतकऱ्याचं. आपले अनिल दादा सपोर्टी कमेंट करतात, खूप धन्यवाद. बोला, सपोर्टी कमेंट करतात आपले अनिल दादा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. झाली चहा पाणी? आपले अनिल दादा सपोर्टी कमेंट करतात, खूप खूप धन्यवाद त्यांचं. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. इमोजी पाठवतात अनिल दादा. बोला. नाही, ऊस नाही भाऊ, आमच्याकडे जास्ती ऊस नाही राहत. आपल्याकडे फक्त तीनच पिकं आहे, गहू, ज्वारी आणि हरभरा. काही कांद्याची लागवड करेल थोडीफार आपण, खायचा कांदा लाविले. त्याच्यामुळे काही म्हणजे जास्ती पाणी कमी असल्यामुळे आम्ही ते जास्ती ऊस लावतच नाही भाऊ. आणि कसं असतं, ऊस लावला म्हणजे त्याला पाणी द्यायला लागतं, हे करायला लागतंय. आपले सपोर्टी कमेंट करतात अनिल दादा, धन्यवाद. हा, हो का दादा, बरं बरं. हो ना दादा. आणि योगेश दादा, चहा चहा पेला का? पेला दादा, आम्ही चहा पिऊन आलेलो आहे मळ्यामध्ये पाणी द्यायला. हे बघा, असा कांदा लाविला आपण खायचा थोडाफार. तिकडे आपण थोडं हे टाकिले संभार आणि मेथीची भाजी. हे बघा, इकडे बी टाकीले आपण हे पहा, अशा प्रकारची. आपले अनिल दादा सपोर्टी कमेंट करतात, खूप खूप छान, अभिनंदन त्यांचं सपोर्टी कमेंट करताबद्दल. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आपले सपोर्टी कमेंट करतात अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. काय चाललं भाऊ मग अजून? अभिनंदन, अभिनंदन, सपोर्ट कमेंट करता बदल. आणि हे बघा, इकडे आपण असे मुळे लावलेले आहे. शेतकऱ्याच्या रानामध्ये सगळा भाजीपाला दिसून तुम्हाला, असं विकत घ्यायचं काम नाही पडणार मित्रांनो. हे बघा, मुळे लावलेले आपण असे.
बोला, सर्वांनी कमेंट करा. आपले दादा पालेले, नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. लाईक करा. बोला. लय दिवसापर तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये आले, खूप खूप धन्यवाद भाऊ. 3 नंबर लाईक केलं, धन्यवाद. दादा आप्पा आले आपले, संभाजीनगरहून आलेले ते. बोला. आणि आपले अनिल दादा सपोर्टी कमेंट करतात, खूप खूप धन्यवाद भाऊ सपोर्टी कमेंट करण्याबद्दल. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाणी द्यायला आपण मळ्यामध्ये आलेलो आहे. बोला मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. अनिल दादा नमस्कार केला त्यांनी तुम्हाला. बोला, काय चाललं दादा आप्पा? झाली का चहा पाणी? चहा पेला का भाऊ? का मळ्यामध्ये का काय करता सांगा. आम्ही मळ्यामध्ये आहे, पाणी द्यायला लागलेलो आहे. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. काय चाललं? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.